बोला.
आज आम्ही कांचनपूरमध्ये या शेतामध्ये आलेलो आहे. मी RTC Bhojling Hanmane आणि आमचे महागुरु प्रकाश खंदारे सर आणि आज जे शेतकरी आहेत, आज श्रीरंग मोरे सर म्हणून आहेत. आज बघा, 31 मेला हा जो प्लॉट आहे, हा प्लॉट पेरलेला होता, हा प्लॉट उगवून आलेला होता आणि त्याच्यानंतर बरोबर 25 जूनला आज याची आपल्या ग्रो मॅजिकची MI स्प्रेची फवारणी केलेली आहे आणि सरांच्या तोंडूनच आज आपल्याला ह्या प्लॉटमधला result बघायचा आहे. सर, तुमचं पूर्ण नाव आणि तुम्हाला result कसा आला ते तुमच्या तोंडून आम्हाला ऐकायचं आहे.
हा, मी श्रीरंग रामचंद्र मोरे, राहणार कांचनपूर, तालुका मिरज. हे माझा प्लॉट आहे इथं सर्वसाधारण एक 1.5 एकराच्या आसपास. मी यामध्ये 1.5 एकरामध्ये सर्वसाधारण 40-42 गुंठ उडीद ची पेरणी केलेली आहे. सुदैवाने यावेळी पाऊस जरा 22-23 मेला सुरू झाला होता, तो 4-5 दिवस कंटिन्यू पडल्यामुळे शेतात ओल झालेली होती आणि त्याच दरम्यान मग पावसाच्या आधीच माझे ह्या शेताची मशागत पूर्ण झालेली आहे. त्यामुळे मला 31 मेला म्हणजे ह्या उडीद पेरायला सगळ्यात लवकर चान्स मिळाला. अन्य शेतकऱ्यांनी कुणीही त्यावेळी पेरलेलं नव्हतं आणि कोण धाडस पण करत नव्हतं की 31 मेला, पण मी धाडसानं पेरलं. त्याच्यानंतरही त्याला अपेक्षेप्रमाणे वेळेत सारखा पाऊस पडत गेलाय. आता ह्याला जवळजवळ म्हणजे 67-68 दिवस झाले उडदाला. दरम्यानच्या काळात मी 25 जूनच्या दरम्यान त्याला ग्रो मॅजिकची आणि स्प्रेची फवारणी दिलेली होती. याशिवाय ह्या अगोदर उन्हाळ्यात मात्र ह्या प्लॉटसाठी म्हणजे एकरात मी 3 ट्रॉल्या शेणखत घातलेलं होतं. याशिवाय म्हणून नंतर पुन्हा दुसऱ्या महिन्यात म्हणजे मला वाटते 60 दिवसाच्या आधी लिंबोळीचं म्हणजे एक स्प्रे आणि एक साध्या प्रकारचं टॉनिक, ते ऑर्गॅनिक टाईपच होतं, त्याची एक फवारणी केलेली. आणि आता आणि हे सर्वसाधारण मला वाटतं एक 5 ऑगस्टपर्यंत आणि एक ग्रो मॅजिकची फवारणी करायचा माझा इरादा आहे.
आज बघा, त्याला शेंगा वगैरे एवढं जास्तीत जास्त लागलेलं आहे.
आणि आता तुम्ही ह्याचं शेंगा वगैरे बघू शकता.
म्हणजे आज सर, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकाल? आज जे बाहेरचे आमचे शेती मित्र आहेत किंवा शेतकरी आहेत,
शेतकऱ्यांनी की ही जी काय इंडिया ॲग्रोची जी काय खतं प्रॉडक्ट आहेत, जरी तुलनेनं जरी किमती ह्याच्यात जास्त वाटल्या आणि समजा तुम्हाला एकरी ह्याचं एक पोतं 2 पोती जरी उत्पादन जास्त मिळालं तर ते ज्यादा झालेला खर्च त्यातनं निघून जातोय. ह्याचा विचार शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
आज बघा सर,
आणि मी ह्याचा 3 वर्ष झाला अनुभव घेतोय, मला त्याचं उत्पादनात वाढ झालेली आहे. गहू असेल, मका असेल म्हणा किंवा उडीद असेल, मला ह्याचे result मिळालेले आहेत, वाढीव आलेले आहे.
आज
आणि मी ते वाढीव आलेलो मी ते शेतकऱ्यांना तेच सांगतोय. समजा इतर नॉर्मल कोर्समध्ये तुम्हाला 6 पोती उडीद होणार असेल तर ह्या इंडिया ॲग्रोच्या प्रॉडक्टमुळे आपल्याला 8 पोती उडीद होते. एक उडदाचा दर नाही म्हटलं तर आता 7 ते 8 हजार आहे. तुम्ही 7 ते 8 हजार इंडिया ॲग्रोची प्रॉडक्ट वापरले तर काय फरक पडतोय?
येस.
येस, अगदी तुम्हाला हो हो
आज बघा, आपल्या प्रोडक्टचा खूप छान result आलेला आहे आणि हा इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेला हा आपला प्लॉट आहे आणि शेजारच्याच प्लॉटमध्ये आपण आता जाणार आहे.
हा ती तुलना करूया.
आज बघा, त्याची तुलना आपण करायची आहे. आपला जो प्लॉट आहे एकदम भरलेला आहे. त्याच्यानंतर शेजारच्या प्लॉटमध्ये आज आपण एंट्री करतो आणि हा जो शेजारचा प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये मित्रांनो इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेले नाहीये.
इकडे या सर, इथे या.
पण हा जो result बघा आणि हे फक्त 7 दिवस नंतर हे उगवणी केलेली आहे, याची पेरणी केलेली आहे आणि ह्याचा result आपण बघू शकतो.
नाही नाही, त्याच आठवड्यात पेरणी झाली म्हणा, त्याच आठवड्यात.
आपला प्लॉट इंडिया ॲग्रो वापरलेला आणि हे न वापरलेला प्लॉट आहे. मित्रांनो, अशी इंडिया ॲग्रो प्रोडक्टचे result एकदम अफलातून आहेत. आणि सर 3 वर्ष झालं आज आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरायला लागलेले आहेत आणि ते खूप समाधानी आहेत. आणि सर अजून अनेक शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
ही शेतकऱ्यांना वेळोवेळी मला विचारायला येतात, पेरणीपासून विचारायला येतात आणि मी त्यांना खरं म्हणजे हे इंडिया ॲग्रोचा सल्ला दिलेलाच आहे, पण त्यांचं रूपांतर अजून धाडसातून खर्च करण्यात यश आलेलं नाही, पण येईल यावेळी नक्की.
येस येस येस, 100% येऊ शकताय.
ओके, हां हा, मी तरी हॅपी.
सर, आपण हॅपी आहात ना? जबरदस्त.
ओके.